तर पराभवाची भीती म्हणून आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेऊ शकला नाहीत, अशी टीका Sanjay Raut केली आहे. आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका युती किंवा आघाडीमध्ये वाढल्या गेलेल्या नाहीत, असंही राऊतांनी स्पष्ट केलंय.
शिवसेनेनं मुंबईसह 14 महानगरपालिकांच्या निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही अत्यंत ताकदीने या निवडणुका लढवू. 3 वर्ष या निवडणुका रखडवून ठेवल्या, 3-3.5 वर्ष. मुंबईसारख्या शहराला लोकनियुक्त सरकार म्हणजे महापालिका दिली नाही, महापौर दिला नाही. का? तर त्यांना हरण्याची भीती होती. विधानसभा निवडणुकीमध्ये वाममार्गानं आम्ही विजय प्राप्त करू शकतो याची खात्री पटल्यावर ते आता महानगरपालिकेची निवडणूक घेण्याच्या तयारीत आहेत. पण तुम्ही घ्या, आमचे कार्यकर्ते, आमचा मतदार हा ठामपणे मुंबईत मराठी माणूस टिकावा, मराठी माणूस राहावा आणि मुंबई ही राजधानी मराठी माणसाची आहे, ती महाराष्ट्रातच राहायला पाहिजे, यासाठी आम्ही प्राणांची बाजी लावून ही निवडणूक लढू.